क, च, त, ट, प हे परंपरागत व्यंजन ध्वनी कोणत्या प्रकारात मोडतात? महाप्राण, अनुनाशिके, उष्मे, अल्पप्राण. आता लक्षात घ्या, वर्णांचा विचार केला तर हे व्यंजन आहेत आणि व्यंजनामधले हे सर्व वर्गीय व्यंजन आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की वर्गीय व्यंजनामध्ये 5 वर्ग आहेत, बरोबर? आणि प्रत्येक वर्गाच्या सुरुवातीचं व्यंजन इथे दिलेले आहे आपल्याला. हे पहिल्या वर्गातलं आहे, हे दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या, किंवा याला आपण क, च, त, ट, प वर्ग असं सुद्धा म्हणतो. मग स्पर्श व्यंजने जी आहेत किंवा वर्गीय व्यंजने जी आहेत, या वर्गीय व्यंजनातील, ठीक आहे, पहिले व्यंजन जे आहे, प्रत्येक वर्गातलं पहिलं व्यंजन जे आहे हे पहिलं व्यंजन अल्पप्राणमध्ये येते. ठीक आहे, प्रत्येक वर्गातलं पहिलं व्यंजन आणि तिसरं व्यंजन हे कशामध्ये येतात? अल्पप्राणामध्ये येतात, बरोबर आहे. आणि प्रत्येक वर्गातलं दुसरं आणि चौथं व्यंजन जे आहे ते महाप्राणामध्ये येते. एकूण महाप्राणांची संख्या 14 आहे. या महाप्राणामध्ये कोणते येतात? 14 महाप्राण. ठीक आहे, प्रत्येक वर्गातील दुसरं व्यंजन, त्याच्यानंतर प्रत्येक वर्गातलं चौथं व्यंजन आणि उष्मे आणि एक मूळ महाप्राण ह, असे 14. आणि हे 14 महाप्राण जर सोडले तर उर्वरित सर्व व्यंजन म्हणजे 20, 34 पैकी 14 महाप्राण काढून टाकले तर 20 व्यंजन राहतात आणि हे 20च्या 20 व्यंजन अल्पप्राणमध्ये येतात, कारण यांचा उच्चार सुद्धा ह सारखाच होतो, फक्त हकाराची तीव्रता कमी असते. आणि म्हणून क, च, त, ट, प हे जे आहेत हे अल्पप्राण आहेत, कारण हे प्रत्येक वर्गातील पहिलं व्यंजन आहे. ठीक आहे, आणि प्रत्येक वर्गातलं पहिलं व्यंजन हे अल्पप्राणमध्ये येते. ओके, यस. आणि म्हणून आपलं उत्तर 4 नंबरचा पर्याय आहे. Okay, yes.